आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
धुऱ्यावर वहिवाट गाडी रस्ता खोदकाम करून कायदेशीरपणे अडवून शिवीगाळ करण्यात आल्याची घटना घडली आहे. परभणी आज दिनांक 26 आज परभणी जिल्हाधिकारी यांना मौजे देऊळगाव गात, तालुका सेलू येथील शेतकऱ्यांनी निवेदन सादर केलं असून दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की देऊळगाव गात गावात शेतगट नंबर 520 व 515मध्ये अर्जदार दत्ता मारोतराव कदम, दिगंबर मारोतराव कदम यांची शेती आहे. या शेतामध्ये गाडी रस्तासुद्धा आहे, पण शेजारीच असलेल्या शेतकऱ्यांनी हा रस्ता अडवून आम्हाला आमच्या शेतीमध्ये जाण्यास जुने मार्ग धमक्या देत आहेत. तहसीलदार सेलू यांनी स्वतः स्थळ पाहणी करून त्यावर पुढील कारवाई, जसे की फेर स्थळ तपासणी करून पुढील त्यावर निर्णय पारित करावा असा आदेश असताना देखील अर्जदार गाडी रस्त्यावरील धुऱ्यावर JCB मशीनने खोदकाम करून पुन्हा आमच्या गाडी रस्ता बंद केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात येणे जाणे कठीण झालं आहे. शेताची वैयक्तिक वहितीसुद्धा बंद आहे, म्हणून हा गाडी रस्ता तात्काळ मोकळा करून द्यावा. शेतात वहिती नसल्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि संबंधित व्यक्तीने हा मार्ग देत नसल्याने संपूर्ण कुटुंबीय दहशतीखाली आहे. सतत धमक्या आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने शिवीगाळसुद्धा करण्यात येत आहे. तरी ह्या अर्जावर ची व्यवस्थित मागणी करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पीडितांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात होत आहे. त्यामुळे तुम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलात, निवेदन दिलं, काय मागणी आहे?
माझी मागणी 2021 पासून आम्ही राशन विरुद्ध सह्या केल्या म्हणून चंद्रकांत कदम यांनी स्वतः आमच्या वाडवडिलाची जे आजोबाचे वागत होते, त्यांची जे आमच्या आजोबाची जमीन आहे ते, हां, तर तिथं आमच्या आजोबापासून तिसरी पिढी वागती, परंतु 2021 मध्ये आम्ही राशन विरुद्ध सह्या केल्या म्हणून चंद्रकांत कदम, शाहू चंद्रकांत कदम, ॲडव्होकेट शंकर चंद्रकांत कदम यांनी मिळून आमची वहिवाटीचा रस्ता बंद केलेला आहे व पहिला निकाल 2022मध्ये तहसीलदार साहेबांना आमच्यासारखा निकाल दिला, परंतु पुन्हा ते ADM मॅडमकडे गेले, त्यानंतर तो आदेश रद्द करण्यात आला व नंतर आज 24/6/2024 पर्यंत 24ला आमच्यासारखा ADM मॅडमनं निकाल दिलेला आहे. तोपर्यंत माझी जमीन सर्व खाली आहे, 6 एकर जमीन खाली आहे.
अडचण काय मग नेमकी?
तर ते जाऊ दे ना, तर तहसीलदार साहेब ADM मॅडमनं निकाल देऊन बी ते जाऊ नका म्हणालेत. तुम्ही जर आलात तर तुमचे हातपाय तोडू, आम्हाला कोणाचा आदेश मान्य नाही, काय नाही, काय नाही.
नंबर 520 आणि 515 ह्या नंबर धुऱ्याहून आम्हाला वहिवाटीचा रस्ता आजोबापासून होता आणि आहे बी, आतापर्यंत वागलो.
520.
आम्ही राशन विरुद्ध सह्या का केल्या म्हणून चंद्रकांत ज्ञानेश्वरराव कदम यांनी आमचा रस्ता अडवला आणि शंकर चंद्रकांत कदम यांनी रस्ता अडवला. शाहू चंद्रकांत कदम यांनी सुद्धा रस्ता अडविला. आम्ही मागा म्हणजे मुलगी ॲडमिट असताना, दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना ते रातोरात JCB नेली आणि खोदकाम करून ते रस्ता अडविला. आणि आता खोदकाम करून आता आमचं जरा जमीन 6 एकर जमीन आता सध्या खाली आहे, उन्हाळा पाळी नाही, आता पेरणीचे दिवस आहेत. गट नंबर 516, 517, 518, 519, 19 विहिरीचा भाग आहे आणि ते सुद्धा तिथं सुद्धा काही तिथं जाऊ देईनात आम्हाला. नाही गेलं, आता नाही गेल्यास आम्हाला अमर उपोषण करावं लागन, ना तर आमचा आत्मा दहन करावं लागन. ही सरकारला ही एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर आम्ही अमर उपोषण लेकरं बाळं घेऊन आम्ही सरकारला न्याय मागू, हीच विनंती.